स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समिती दिल्ली या संघटनेमार्फत पंचवीस रोजी पंचवीस नऊ रोजी इचलकरंजी येथे महानगरपालिका नवीन या ठिकाणी आम्ही उपोषणाला आमरण उपोषणाला बसणार आहे. तर त्याचं कारण असं आहे की इचलकरंजी शहराला आठ दिवसातून एवढंच पाणी मिळतं आहे. बिल तीनशे पासष्ट दिवसाचं आकारलं जातं आहे. पण हे कुठेतरी थांबलं पाहिजे, बिल जर कमीच केलं पाहिजे आणि पाणी एक दिवसाआड तर आम्हाला मिळालं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. जोपर्यंत पाणी एक दिवसाआड मिळत नाही तोपर्यंत आम्ही यांनी स्वस्त बसू देणार नाही. आणि का पाणी मिळत नाही हे तर राजकारण चाललं आहे. जसं राजकीय लोक येतात, इकडं पाणी आणतो तिकडं पाणी आणतो हे सांगत फिरायल्यात, जनतेला खुळ्यात काढाल्यात. तर आम्ही यात लक्ष घालून जनतेला पुरेसा एक दिवस आड पाणी दिल्याशिवाय राहणार नाही. इथे उपोषणाला दगडू कांबळे कामगार अध्यक्ष बसणार आहे, दत्ता मांजरे बसणार आहेत, नाना दाता बसणार आहेत आणि टेके असं चौघजण आम्ही उपोषणाला बसणार आहे पंचवीस तारखेला. आणि जोपर्यंत हे पाणी आम्हाला मिळत नाही आणि ते बी उघडे बसणार आहे कपडे काढून, त्यात सुट्टी नाही नगरपालिकेला. जोपर्यंत पाणी मिळत नाही तोपर्यंत आम्ही पा उठणार नाही, ना उपोषण सोडणार नाही, अशी आमची ठाम भूमिका आहे. नम्र जय महाराज, जय हिंद.
स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समिती यांच्या वतीने दिनांक चोवीस नऊ दोन हजार पंचवीसपासून इचलकरंजी महानगरपालिकेसमोर पाण्यासाठी अर्धनग्न आंदोलन बेमुदत उपोषण करण्यात येणार आहे. त्याचे कारण असे की तीनशे पासष्ट दिवसातून फक्त चाळीस ते पंचेचाळीस दिवस पाणी येत असून वर्षात तीनशे पासष्ट दिवसाचे अठराशे रुपये महानगरपालिका दंड व्याज लावून आकारले जाते. हे कोर्टाच्या नियमाच्या दिलेल्या आदेशाच्या विरोधात असून त्याच्या विरोधात स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समितीने यापूर्वी आंदोलन केलेले आहेत, तसेच कोर्टामधूनही केस जिंकलेले आहे. परंतु त्या कोर्टाच्या आदेशाचं यांनी पालन करत नसून तीनशे पासष्ट दिवसाच्या रकमेचं पाण्याचे जे पैसे त्यांनी आकारतात ते रद्द करून जितके पाणी दिले जाते तितकेच पैसे घ्यावे व बाकीचे पैसे सर्वसामान्य नागरिकांचे जे घेतलेले आहेत आत्तापर्यंतचे ते सर्व परत द्यावे. यासाठी स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समिती दिल्लीचे संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर आपल्या सहकाऱ्यांच्या बरोबर इचलकरंजी महानगरपालिकेबरोबर महानगरपालिकेसमोर बुधवार दिनांक चोवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजीपासून अर्धनग्न आंदोलन करण्यात येणार आहे. तरी इचलकरंजी शहरातील समस्त नागरिकांना असे आवाहन करण्यात येत आहे की सदरच्या आंदोलनाला पाठिंबा देऊन हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी पाठिंबा द्यावा व आपल्याला हक्काचे एक दिवसाआड पाणी मिळवून घ्यावे व त्या पद्धतीने पाणीपट्टीही आकारली जावी यासाठी सहकार्य करावे ही इचलकरंजी वासियांना नम्रतेचे आवाहन स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समितीचे संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर व सर्व पदाधिकारी यांच्या वतीने करण्यात येत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.